रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन मुलं पण कंटाळतात, आपल्याला पण करायला खूप कंटाळा येतो. चला मी आज तुम्हाला वेगळा थोडासा आगळा वेगळा पद्धतीचा छान मस्त नाश्ता दाखवते. पाहू शकता दिसायला एवढा छान आहे ना, त्याच्यापेक्षा करायला सोपा आहे. तर ना काहीच लागत नाही, एकदम साधा सिंपल आहे, करायला सोपा, खायला कुरकुरीत, मुलांच्या डब्यात देऊ शकता, नाश्त्याला करू शकता, कशाला पण करू शकता. कारण नाश्त्याला काय बनवायचं हे सगळ्यात मोठा प्रश्न असतो आपल्या गृहिणीचा. तर काय केलं इथे मी, तर 2 वाटी मैदा घेतला आहे. तुम्हाला जर मैदा घ्यायचा नसेल तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही आता गरम तेल पण घालू शकता, कारण थंड तेल गरम तेल कोणतं पण घातलं तर तेल तर तेलच असतं. आणि हे छान मस्त मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला बाहेर गावी न्यायचं असेल किंवा नाश्त्यामध्ये मुलांना डब्यामध्ये द्यायचं असेल तर गरम तेल घाला, नाश्त्यामध्ये जर करायचं असेल तर थंड तेल टाका. तर याला छान मस्त मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर छान पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान मस्त पीठ मळून घ्यायचं, एकदम घट्ट पीठ मळायचं आहे अशा पद्धतीने. आता लगेच भिजलं की एक छान मस्त चपाती लाटून घ्यायची मोठी. पाहू शकता इथे मी चपाती लाटून घेतली, एकदम पातळ चपाती लाटायची आहे. आणि आता आपल्याला ना इथे मी आधीच चटणी बनवून ठेवलेली आहे, बटाट्याची चटणी. तुम्ही वाटाण्याची, बटाट्याची कशाची पण करू शकता. आता इथे मी चटणी जी बनवली होती, ही चटणी कशी बनवली, काय बनवली तुम्हाला नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल. तर काय करायचं आहे, चटणी आपल्याला अर्ध्या चपातीला लावायची आहे. किती चपातीला लावायची? अर्ध्या. इथे मी अर्ध्या चपातीला अशी छान चटणी लावून घेतली. जर तुम्हाला असं लावायचं नसेल तुम्ही डायरेक्ट हाताने लावू शकता, पण मी चमच्यानं लावली कारण चमच्यानं एकसारखी पसरून निघते अशा पद्धतीने. आता चटणी लावून झाली की काय करायचं, जी अर्धी चपाती आहे का ती अर्धी चपाती अशी फोल्ड करायची आहे. आता छान त्याला बंद करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला कापून घ्यायचं. पूर्ण कापायचं आहे, अजिबात त्याला हे ठेवायचं नाही. जे मागे कट असतात ते पूर्ण कट हे करायचे आहे. आणि त्यानंतर हे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते का त्याला पीळ मारायचा आहे. आपण वेणीला किंवा खारे शंकरपाळे बनवले ना, असा पीळ कसा मारतो अशा पद्धतीने पीळ मारायचा आहे. पूर्ण हळूहळू मारायचा, जास्त गडबड करायची नाही. आता इथे मी व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे, मोठा व्हिडिओ असला तुम्ही पाहत नाही, त्यामुळे असा पीळ मारून घ्यायचा. आणि तुमच्या घरात पनीर, चीज काही पण असेल तर ते घ्यायचं आहे. तर इथे मी ना पनीर घेतलेलं आहे, चीज माझ्याकडे नाही. जर तुमच्याकडे चीज असेल तर खूपच छान असतं राहील. तर एका बाजूला जे थोडासा कट सोडा होता तिथे आपल्याला पनीर ठेवायचं आणि असं अलगद हलग्या अलगद हलक्या हाताने आपल्याला याला फोल्ड करायचं आहे. आणि हलक्या हाताने फोल्ड झालं की छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे जे त्यांचे तोंड असतात ते तोंड दाबून झाले की मस्त पाहू शकता. मी हातावर घेऊन पण दाखवते, अजिबात तुटत वगैरे काहीच नाही. अशा पद्धतीने दिसायला पण एवढा सुरेख दिसतो, पाहू शकता. मुलं त्यांना पाहूनच खुश होतात, करायला सोपा.
खायला पण एकदम टेस्टी. आता काय करायचं, तेलामध्ये तळून घ्यायचं. मी आधी पण तळून घेतले. मी करत होते तर मुलं सगळे आडत होते, आम्हाला पाहिजे आम्हाला पाहिजे. रेसिपी काही शूट करूनच नाही दिली. तर म्हणलं मला चला आता करूया. तर मस्त तेलामध्ये तळून घ्यायचा, एकदम गोल्डन कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. आणि याला ना पलटायला थोडासा जरा वेळ लागतो, जोर लागतो. तर 2 चमच्याने पलटून घ्या. माझ्याकडे 2 ते काटा नव्हता त्यामुळे मी 2 चमच्याने पलटून घेतले. आणि पाहू शकता आपले छान मस्त बटाटा रोल, बटाटा मैदा रोल तयार झाले. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडले तर नक्कीच करून पहा. पूर्ण रेसिपी आल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. भेटू अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.